अखंड ऊर्जेचा असतो छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करून आजच्या या महायुती सरकारच्या निषेध मोर्चामध्ये आलेल्या सर्व महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांचं स्वागत करत असताना खरंतर गेले आठ दिवस आपण पाहतोय छत्रपतींचा पुता हा कोसळला आणि त्याच्यानंतरच राजकारण असेल किंवा या भाजपच्या पदाधिकाऱ्यांचा असेल शिवसेना शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांचा असेल किंवा अजितदा राजा पदाधिकाऱ्यांचा असेल आपण सातत्याची सातत्याने त्यांची भाषणं ऐकतोय आणि सातत्याने ते ज्या पद्धतीने हे सगळं सार्व सारव करायचा प्रयत्न करतात खरोखर निषेध आले एक निश्चित होत की दुर्घटना झाली दुर्घटना होत असताना जर ता दुर्घटना झाली तर त्याची खुल्या मागायला पाहिजे महाराष्ट्राच्या जनतेची महाराष्ट्राची जनता होत राहिली ही घटना एखादी घटना अशी क्वचित होती परंतु त्या घटनेच त्यांनी माफी न मागता त्यांनी सातत्याने त्या घटनेचे दोषी कोण ते चार आणि आठ आणि बाराने ते नारायण राणे हे म्हणतात भले छत्रपतींचा पुतळा पाठ छत्रपतींच्या बाबतीत महाराष्ट्रातल्या एकाही व्यक्तिमत्वाच्या एकाही नागरिकाच्या मनात अशी दुर्बुद्धी कोणाला सुचणार नाही परंतु ती त्यांना सुचली दे। की याच्याहून त्यांची मानसिकता लक्षात मला वाटतं देवेंद्र फडणवीस सांगतात की नाही नाही सावरकरांच्या वेळेस माफी मागितली सावरकरांची पुतळ्याची ती सावरकरांच्या पुतळ्याची कोणी विटंबना केली होती का मला वाटतं नक्की नाही अशा पद्धतीने जर ह्या पद्धतीने सगळी महायुती सरकार असेल पद्धती तर तो पुतळा दारा उभारला गेला याच्या की आपण अरबी समुद्रामध्ये एक महाराजांचं मोठं स्मारक उभारू त्याच्यावर काहीतरी दोनशे सत्तर कोटी खर्च पण गेले आता दोनशे सत्तर कोटी कुठे खर्च गेले अजूनपर्यंत एक ट्विट पुतळ्याशी आपली घेतली इलेक्शनच्या आप तोंडावर आपल्याला घाई काहीतरी महाराष्ट्राच्या जनतेला दाखवलं पाहिजे म्हणून फक्त तो पुतळा पण विकृती किती मानसिकता कशी छत्रपतींचा पुतळा उभारताना त्याच्या याच्यावर कोर असली पाहिजे होच असली पाहिजे की जी जखम जी आजपर्यंत महाराष्ट्र विसरू शकला ती यांना दाखवून द्यायची म्हणजे हे सगळं ठरवून जाणीवपूर्वक या सगळ्या लोकांनी केलं हे षडयंत्र होत छत्रपतींचा पुतळा कोसळला स्वरूपात निषेध आल्या परंतु त्याच्याही पेक्षा या सगळ्यांची मानसिकता याच्यातून लक्षात आली आणि मला वाटतं त्या मानसिकतेच्या पुढे आता हा निषेध मोर्चा आहे फक्त निषेध मोर्चा करून चालणार नाही यांना जोपर्यंत प्रत्येक गावोगावी बंदी घेणार नाही तोपर्यंत यांचे डोळे उघडणार नाही अशी माझी व्यक्तिगत कारण या सगळ्या लोकांना जोपर्यंत छत्रपती छत्रपतींचा कानवाला किती यांना आपण प्रत्येक मला वाटतं त्या छिंदम पासून सुरुवात झालेला प्रवास आज पुतळा बरेचपर्यंत प्रवास हा आपण सगळ्यांनी पाहिजे भाजपला कधीही छत्रपतींचा कधीच त्यांना कलवाला नव्हता हे त्यांच्या प्रत्येक कृतीतून दिसत यांनी फक्त इलेक्शन आले की छत्रपतींचं नाव घ्यायचं आणि इलेक्शन गेले तर यांनी यांच्या मदतीने यांच्या सोयीने सगळं राजकारण करायचं अशा सरकारचा आपण सगळे महाविकास आघाडीचे जे घटक आहे ते सगळेजण निषेध करतो आणि इथं जमलेल्या पुन्हा एकदा सर्वांचं आभार मानतो थांब